बदलापूरमधल्या श्रेयस हेल्थ केअर सेंटरमध्ये सुरू आहे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. अर्थात तुमचं वय ऐंशी वर्षांपेक्षा जास्त असेल किंवा ऐंशी वर्ष असेल तर तुम्ही इथे नेत्र तपासणी त्याचबरोबर आरोग्य शिबिरचा फायदा घेऊ शकतात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघू शकता आपले बदलापूर. तर आपण आता आलेलो आहोत बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आहोत आपण. हा रुद्राक्ष बंगला आहे आणि याच ठिकाणी जे आहे डॉक्टर शेळके यांचा कॅम्प सुरू आहे. लोकेशन ठीक आहे, हे बघा हॉटेल डी अड्डा आणि हॉटेल डी अड्ड्याच्या अगदी समोर आल्यावरती तुम्हाला मिळणार आहे रुद्राक्ष हा बंगला. याच ठिकाणी डॉक्टर शेळके यांचे कॅम्प सुरू आहेत आणि श्रेयस सर, त्याचबरोबर नव्या मॅम, कोमल मॅम यांच्या माध्यमातून जे आहे या डॉक्टरांच्या माध्यमातून तुम्हाला इथे आरोग्य तपासणी शिबिर अगदी मोफत मिळणार आहे. त्याचबरोबर शुगर टेस्ट, डायबिटीस यांसारख्या विविध टेस्ट जे आहेत तुम्हाला इथे अगदी कमीत कमी खर्चामध्ये, म्हणजे स्टार्टिंग जे आहे दोनशे रुपयापासून तुम्ही करू शकतात. ज्याच्यासाठी तुम्हाला हजारो रुपये बाहेर मोजावे लागतात त्या टेस्ट तुम्हाला इथे अगदी रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे. जर आपण बघत असाल तर ह्या कॅम्पला देखील खूप सुंदर असा प्रतिसाद आता सध्या मिळतो आहे. नमस्कार सर, काय टेस्ट केला आज आपण, कसं?
नमस्कार. मी अ, आज डोळे तपासण्याची टेस्ट केलेली आहे आणि बोन मॅरो त्याची टेस्ट केलेली आहे. आता मला अ, डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे, त्यांनी लिहून दिलेला आहे. डॉक्टर अ, पूर्वी डॉक्टर हिंदुजाला प्रॅक्टिस करायचे आणि आता इथे म्हणजे बऱ्याच आजारांवर ते उपचार इथे देणार आहेत.
बरोबर.
तरी खूप अ, म्हणजे बदलापूरकरांसाठी खूप चांगली आनंदाची बातमी आहे की आमच्या बदलापूरमध्ये खूप साऱ्या चा ज्या टेस्ट मुंबईला जायला लागायच्या त्या आता इथे होणार आहेत.
बरोबर, इथे होणार
तरी डॉक्टरांचे मी खूप धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या बदलापूरकरांच्या सेवेसाठी इथे त्यांनी सुविधा दिली.
नक्कीच. छान. अर्थात तुम्हाला सुद्धा नेत्र तपासणी करायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात. नव्या मॅम सोबत आहेत. नमस्कार मॅम.
अ, पहिली गोष्ट तर अ, खूप खूप अभिनंदन डॉक्टर श्रेयसला, कारण आमची ओळख पहिले तर हिंदुजा हॉस्पिटल इकडे झाली होती. नंतर अ, आम्हाला जेव्हा कळलं की त्यांचं इकडे देखील हॉस्पिटल आहे आणि छान असं उपचार वगैरे करतात, तर ॲज अ फॅमिली डॉक्टर आमचं झालेत ते. कारण अ, बदलापूरमध्ये ट्रस्ट इश्यूज खूप असतात की तुम्हाला एक परफेक्ट डॉक्टर्सची गरज असते आणि त्यामुळे एक जर तुम्हाला परफेक्ट डॉक्टर पाहिजे जे हिंदुजामध्ये पण प्रॅक्टिस केलेले आहेत आणि चांगला असं त्यांना ऑन्कोलॉजीची पण डिग्री आहे, तर नक्कीच तुम्ही श्रेयस क्लिनिकला व्हिजिट
बरोबर, व्हिजिट करू शकता. छान,
दोघी माईक लावून दोघी.
ठीक आहे, चालेल. तर बदलापूरमध्ये मोस्टली जर कुठलाही टेस्ट करायचे असतील किंवा तुम्हाला डॉक्टर स्पेशालिस्ट तुम्ही शोधत असाल तर तुम्ही आता या ठिकाणी येऊ शकतात. एक छान असं उदाहरण जे आहे आपण या ठिकाणी. नमस्कार डॉक्टर, काय माहिती द्या, काय बोलाल, आज कॅम्प जो आहे संपन्न होतोय, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो आहे?
नमस्कार. ठीक आहे, चांगली कॅब कॅब चांगली झाली.
छान.
तर नेत्र तपासणी त्याचबरोबर आरोग्य तपासणी शिबिर मोफत आहे. डॉक्टर श्रेयश आपल्यासोबत असणार आहे.
Hello hello first of all तु सर्वांना welcome. आमचा आज फर्स्ट इथे श्रेयस हेल्थकेअर सेंटरची स्थापना झाल्यापासून आमचं ॲक्च्युली फर्स्ट नाही आहे, दुसरा तिसरा कॅम्प आहे हा. बट आता सेंटर पूर्णपणे झालेला आहे. मी एक मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट असून कॅन्सर स्पेशलिस्ट ही माझी कार्यक्षेत्र असून मी जनरल मेडिसिन आणि बाकी सगळ्या प्रकारच्या पण विकारांवरती मार्गदर्शन करू शकतो. आमचं हॉस्पिटल जे आहे आणि क्लिनिक जिथे डे केअर सेंटर म्हणजे इथे आम्ही केमोथेरपी ट्रीटमेंट्स देखील करतो. सोबतच जे नॉन अफोर्डिंग पेशंट्स आहेत त्यांनासुद्धा आम्हाला हेल्प करण्यासाठी हा एक उपक्रम आहे की आज आपण बघतोय की बदलापूर म्हणजे माझ्या लास्ट दीड वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये पाहिलं तर बदलापूरच्या बऱ्याच पेशंट्समध्ये नॉर्मल टेस्टिंगवरती आपल्याला त्यांना डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा हृदयविकार असे निदान होतात. त्यासोबतच मोतीबिंदू किंवा डोळ्यांचे विकार हे सगळे डायग्नोस होतात. सो असे आम्ही एक ते दोन महिन्याच्या अंतरांवरती विविध प्रकारचे कॅम्प्स घेणार आहोत, ज्यांनी ज्यांच्या जे नॉन अफोर्डिंग पेशंट्स आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला पोचायचं आहे. आमची खूप चांगली टीम आहे जे की पेशंट्सला मदत करण्यासाठी कार्यरत असतील. सो ज्यांना पण याचा लाभ घ्यायचा आहे, they are most welcome to visit our center and will do our best की त्यांना आम्ही बरं करण्याचा प्रयत्न करू.
अर्थात बदलापूरमध्ये जर आता आपण बघत असाल तर खासगी रुग्णालय जे आहे त्यांची फीज बघून सर्वसामान्य जनतेला घाम फुटतो. मात्र जर तुम्ही या ठिकाणी येणार असाल डॉक्टर श्रेयस शेळके यांच्या क्लिनिकमध्ये तर तुम्हाला खिशाला परवडेल असाच जे आहे तुम्हाला इथे उपचार मिळणार आहे. आपण आता हां बोला ना.
Yeah, it's a great initiative, especially when you look at the services. Doctor Shreyas uh, Shelke and Doctor V K Shelke, both the doctors are known to me, especially for the people in Badlapur. This uh, this speciality, the onco uh, surgeon or oncologist, as well as the M D medicine and ophthalmology, with uh, various uh, camps being held periodically month after month. Uh, this has been a great initiative for the people of Badlapur. I really appreciate we as a company like E G Lifecare, Mankind, uh, the divisions, we are all uh, proud to be associated with the uh, this particular initiative. Thank you so much. Wishing you all the best.
Thank you so much. तर आपण जर बघत असाल तिथे ऑनेस्ट रिव्ह्यू आपल्याला येत आहेत. आपण कोणी बोलणार डॉक्टर?
मॅम, एक फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन बोलेल मॅम सरांना.
नक्कीच.
तर सरांकडे कॅम्प ठेवून पण आम्हाला पण एक बेस्ट रिस्पॉन्स भेटतो मॅम आणि पेशंट पण येतात मॅम.
वा छान. तर रुद्राक्ष बंगलो या ठिकाणी आपण सध्या आलेलो आहोत. आपण एकदा एक हॉस्पिटलही बघूया आता जर तुम्ही इथे येणार असाल तर. डॉक्टर शेळके आणि त्यांची संपूर्ण टीम जी आहे बघा, आपण नॉर्मल एक हॉस्पिटलवरती नजर टाकूया आता. डॉक्टर आपण बोलणार बोलणार ना आपण?
बोला बोला.
नको नको.
ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी जे आपल्याला सुसज्ज सुंदर असं हॉस्पिटल बघायला मिळतं आहे आणि अगदी म्हणजे तुम्ही इथे आल्यावरती तुम्हाला सगळ्यात पहिले जो मेडिसिनचा हे असतं तर ते तुम्हाला तिथे बघायला मिळणार नाही. एकदम जे छान आहे, त्यामुळे तुम्ही इथे आल्यावरती तुमच्या आरोग्याची जी ट्रीटमेंट आहे ती अगदी सुंदर अशा पद्धतीने होणार आहे.
ही आपली बी एम डी रूम आहे जिथे आपण ही आपली बी एम डी रूम आहे जिथे आपण बोन मिनरल डेन्सिटीची तपासणी करू शकतो. म्हणजे हाडामध्ये ठिसूळपणा, जिथे तुमची फ्रॅक्चरची रिस्क वाढलेली असते, ते आपण या ठिकाणी टेस्ट करू शकतो.
स्पेशल आपलं जे क्लिनिक आहे ते म्हणजे कुठल्या एका स्पेशल उपचारासाठी आहे की नॉर्मली मल्टीस्पेशल?
हा हा आजचा दिवस आहे, आम्ही इन जनरल हेल्थ चेकअपसाठी दिलेला आहे, परंतु ॲज तुम्ही विचाराल तर ऑन्कोलॉजी आणि डोळ्यांचे विकार यासाठी आपलं स्पेशलिस्ट क्लिनिक आहे.
बरोबर. तर आपण डॉक्टर शेळकेंसोबत जे आहे नंतर देखील अनेक असे लाईव्ह वगैरे करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून बघा इथे सुद्धा नेत्र तपासणी शिबिर सध्या सुरू आहे आणि आवडीचे चष्मे जे सिलेक्ट केले जातात. मॅडम, काय बोलाल, कुठून आलात आपण?
मी सानेवाडीतून.
सानेवाडीतून आलात. अरे वा, कसं माहिती पडलं या कॅम्पबद्दल, कसं माहिती पडलं?
नवगिरे मॅडमनी सांगितलं.
वा, खूप सुंदर. आणि काय आता काय टेस्ट केलं आपण? डोळे?
हे ब्लड चेक झालं, बोन इन्सुलिन, आता आईचं टेस्ट.
हा, काय वाढलाय नंबर चष्म्याचा?
हो.
कोणती सिरियल बघतात?
नाही, जरा वर्क तसं आहे माझं काम.
हो का, काम खूप जास्त आहे. चालेल, हरकत नाही. तर बघा, तुम्ही जर सिरियल जास्त बघत असाल तर डोळ्यांचं जे आहे नंबर वाढणार आहे. मात्र जर तुम्ही वर्किंग वुमन असाल, तुम्हाला लॅपटॉपवर वगैरे काम करावं लागतं तरी वाढणार आहे. आणि घर कामामध्ये जास्त वेळ किचनमध्ये असाल तरी नंबर वाढणार आहे. मग एकंदरीत नेत्र तपासणी शिबिरचा फायदा घ्या तुम्ही. इथे अरे चिमुकला आहे.
इथे आपण आपली ट्रीटमेंट रूम आहे जिथे आपल्याकडे अत्यावश्यक सुविधा, modern E C G machines, monitors आणि बेसिक किमोथेरपी ट्रीटमेंट्स किंवा साध्या प्रकारच्या ट्रीटमेंट, ज्यांना अशक्तपणा आहे किंवा टायफॉईड, डेंग्यूचे कमीत कमी दरामध्ये ट्रीटमेंट्स करायला डे केअर बेसिसवरती आपण इथे उपचार करू शकतो.
हा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हॉस्पि हॉस्पिटलमध्ये आल्यावरती जी शांतता पाहिजे असते ती आपल्याला इथे बघायला मिळते आणि जे रुग्ण आहेत त्यांना काही त्रास होणार नाही ते बघितले जाते. तर पुन्हा एकदा आपण एकदा लोकेशन कव्हर करूया, म्हणजे जेणेकरून जर तुम्ही इथे येणार असाल तर तुम्हीही येऊ शकतात. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच देत चला. तर बघा, मोफत आरोग्य तपासणी शिबिर आज बदलापूरमध्ये जे आहे सुरू आहे आणि हे नऊ वाजेपासून सुरू झालेलं आहे, ते दुपारी दोन वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे जर तुम्ही हा लाईव्ह बघत असाल तर तुम्ही इथे येऊ शकता. ऐंशी वर्षांपेक्षा जास्त तुमचं वय असेल तर तुम्हाला इथे जे आहे मोफत नेत्र तपासणी आणि आरोग्य तपासणी शिबिरचा तुम्ही फायदा घेऊ शकता.
अजून बघूया आपण आरोग्य तपासणी शिबिर अंतर्गत होणाऱ्या अ, तपासण्या कोणत्या कोणत्या आहेत. तर रक्तदाब म्हणजेच बीपी, त्यानंतर अ, स्थूलपणा, शुगर, बोन डेन्सिटी, मोतीबिंदू या सर्वांचे जे या ठिकाणी चेकअप केले जाणार आहे आज. आणि अ, जर तुम्ही सीबीसी वगैरे करणार असाल, थायरॉइड टेस्ट करणार असाल, कोलेस्ट्रॉल टेस्ट करणार असाल तर फक्त दोनशे रुपयापासून तुम्हाला इथे अ, जे आहे या टेस्ट केले केले जाणार आहे. बाहेर जर बघितलं तर ह्या टेस्ट जे आहेत अनेक खर्चिक असतात. तर मग या नक्की आणि व्हिजिट करा आणि भरभरून असा जे आहे डॉक्टर शेळके यांना तुम्ही देखील सपोर्ट करा. आणि त्याचबरोबर सपोर्ट करा म्हणण्यापेक्षा आपण जे आहे या अ, हे जे डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडनं अ, ज्या पण ट्रीटमेंट असतील आपल्या त्या योग्य दरामध्ये आणि आपल्या आरोग्याला जे आहे इथे काळजी घेतली जाते, त्यामुळे तुम्ही इथे आलंच पाहिजे. तर अ, नक्कीच या. हे बघा, हे आहे आपलं डी अड्डा हॉटेल आणि त्याच्या अगदी पुढे बेलवली रस्त्यावरतीच आहे. पुढे आल्यावरतीच आपल्याला मिळणार आहे ते म्हणजे आपलं रुद्राक्ष हा बंगला आणि त्याच ठिकाणी इथे सुरू आहे हा कॅम्प. मग या आणि व्हिजिट करा आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.